डावखरे, मूळ प्रश्नाधारी.
धन्यवाद सभापती महोदय. खरं तर माननीय मंत्री महोदयांनी मगाशी उत्तरामध्ये सांगितलं की माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या माध्यमाने ही योजना राज्यामध्ये आली आणि अतिशय चांगल्या हेतूने खरं तर ही योजना आणली होती. पण आपण आता साधारणपणे खाली जर बघितलं तर मंत्री महोदय, याच्यामध्ये भ्रष्टाचाराचं गुराट तयार झालंय का असा प्रश्न निर्माण होतो. शासनाचा हेतू चांगला आहे, पण खाली जे अधिकारी आहेत स्थानिक लेवलवरती, ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये, त्याच्यामध्ये हे भ्रष्टाचार करतायत का हा प्रश्न निर्माण होतोय. त्याचं कारण असं आहे की ठाण्यामध्ये जो हा आपला दवाखाना क्लिनिक होता त्याच्यामध्ये माझा प्रश्न आहे की तो दवाखाना जो ठाण्यामधला आपल्याला बंद आढळला का, त्या तिकडे साडीचं दुकान होतं का, हा माझा प्रश्न एक. याच्यामध्ये ठाणे महानगरपालिकेकडनं अधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेतली होती, त्याच्यामध्ये जे स्पष्टीकरण दिलं ते अतिशय थातूर मातूर होतं आणि त्याच्यामुळे याच्या संदर्भातली कारवाई ठाणे महानगरपालिकेमध्ये संबंधित अधिकाऱ्यांवर केली आहे का आणि केली असेल तर ते सभागृहाला अवगत करावे. सभापती महोदय, अतिशय गोरगरिबांसाठी ही योजना खरं तर माननीय उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमाने राज्यामध्ये सगळीकडे होत होती, पण आज सभापती महोदय दोन प्रश्न मी स्पेसिफिक विचारले आणि ही योजना लोकांपर्यंत एक चांगल्या पद्धतीमध्ये आणि बेसिकली त्या तिकडे फक्त टेस्टिंग होते आणि मग त्यांना हॉस्पिटलला रेकमेंड केलं जातं, त्याच्यामुळे त्या तिकडे पुढे परत हॉस्पिटलमध्ये बेड आहे नाही आहे असे प्रश्न निर्माण होतात.
प्रश्न प्रश्न टाइम.
तर या संदर्भातली ठोस कारवाई मी जर त्या तिकडे आपल्या दवाखान्यामध्ये जर पेशंट रेकमेंड केला तर त्याच्यानंतर पुढे, कारण त्या तिकडे डॉक्टर्स पण नसतात, कधी कधी फक्त नर्सेस पण नसतात, फक्त काही टेक्निकल किंवा टेक्निशियन्स असले तर असतात. त्याच्यामुळे या-, हे जे सगळी लोकं नियंत्रणामध्ये म्हणजे योजनेमध्ये पाहिजेत ते सगळे त्या तिकडे उपलब्ध असण्यासाठी ठोस कारवाई शासन करणार काय?
मंत्री महोदय.
सभापती महोदय, सन्माननीय डावखरे साहेबांनी ज्या दोन सूचना मांडल्या, तीन सूचना मांडल्या, तर त्याच्यामधला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ठाणे महानगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीनं त्याच्यात काही त्रुटी आपण आपण सांगितलेत, तात्काळ त्याच्याबद्दलची माहिती घेतो, कारण आता माझ्याकडे माहिती नाही. पण असं जर असेल तर निश्चितपणाने त्याच्यावरती आम्ही कारवाई करू, कारण शेवटी ह्या अतिशय महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि जर दुर्दैवानं आमच्या लोकांकडून काही चूक होत असेल तर आम्ही कदापि त्यांना त्याच्यामध्ये सूट देणार नाही. तात्काळ आम्ही त्याच्यावरती कारवाई करू. दुसरा मुद्दा आपण सांगितला की ही योजना जी आहे त्या योजनेमध्ये ज्या पद्धतीचा स्टाफ पॅटर्नमध्ये स्टाफ आहे, डॉक्टर आहेत, बाकीचे सगळे लोक आहेत आणि त्याच्यावरती राईट मॉनिटरिंग करतोय. अजूनही चांगल्या पद्धतीनं प्रभावीपणानं काम करण्यासाठी जर काय त्याच्यामध्ये स्ट्रॉंग मॉनिटरिंग करण्याची आवश्यकता असेल तर आम्ही करू. आपल्या सूचना सुद्धा स्वागत करते, कारण या सगळ्यांच्या शिवाय या मोहल्ला क्लिनिकसारख्या छोट्या मोठ्या लोकांसाठी अतिशय चांगल्या पद्धतीची योजना दुसरी कुठली नाही, त्यामुळे ती प्रभावीपणाने राबवू. आणि तिसरा मुद्दा आपण जो सांगितला की ज्याच्या माध्यमातून उद्या तिथं असणारा स्टाफ आणि त्यांच्या सर्व्हिसेस आणि परत रेफरल सिस्टीम याच्यामध्ये अजून थोडी उणीव आहे, कारण आपण तिथल्या तिथं तात्पुरती त्यांना व्यवस्था करतोय, पण रेफरल सिस्टीममध्ये सुद्धा अजून काय सुधारणा करता येईल काय याच्याबद्दल मात्र आम्हाला थोडासा विचार करून आपल्याला सांगावं लागेल.
सचिन अहिर.
एक अत्यंत चांगली.